नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं SKG learning academy या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. आज आपण महाराष्ट्र पोलीस भरती 2024 सराव प्रश्नसंच क्रमांक 2 पाहणार आहोत. आगामी पोलीस भरतीच्या तयारीसाठी हा प्रश्नसंच नक्कीच आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. चला तर सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, वनमित्र योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, हरियाणा. हरियाणा राज्य सरकारने सुरू केलेली योजना आहे वनमित्र योजना. प्रश्न क्रमांक 2 आहे, ICC Under 19 Cricket World Cup 2024 कोणत्या संघाने जिंकला आहे? प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया संघाने ICC Under 19 Cricket World Cup 2024 हा जिंकलेला आहे. तिसरा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक म्हणून कोणाला ओळखले जाते? प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, वासुदेव बळवंत फडके यांना महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक म्हणून ओळखले जाते. चौथा प्रश्न आहे, मंगल पांडे यांनी कोणत्या ठिकाणच्या छावणीतील इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, बराकपूर. बराकपूर येथील इंग्रज अधिकाऱ्यावर या ठिकाणची जी छावणी आहे या ठिकाणी मंगल पांडे यांनी इंग्रज अधिकाऱ्यावर गोळ्या झाडलेल्या आहेत. प्रश्न पाचवा आहे, नागपूर हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नाग नदी. नागपूर हे शहर नाग नदीकाठी वसलेले आहे. सहावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते धरण कळसुबाई आणि बालेश्वर या दोन टेकड्यांदरम्यान पसरलेलं आहे? प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, भंडारदरा किंवा विल्सन बंधारा कळसुबाई आणि बालेश्वर या दोन टेकड्यांदरम्यान पसरलेला आहे. सातवा प्रश्न आहे, प्लेग या रोगावर नियंत्रण करणारी लस कोणत्या शास्त्रज्ञाने शोधून काढली? प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, डॉक्टर हाफकिन यांनी प्लेग या रोगावरील नियंत्रण करणारी लस शोधून काढलेली आहे. आठवा प्रश्न आहे, दंतक्षय हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, ड जीवनसत्व याच्या अभावामुळे दंतक्षय हा रोग होतो. पुढचा प्रश्न क्रमांक 9 आहे, जगातील पहिल्या शासन पुरस्कृत कुटुंब नियोजन कार्यक्रमाची सुरुवात 1952मध्ये कोणत्या देशाने केली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, भारत. भारत देशाने जगातील पहिल्या शासन पुरस्कृत कुटुंब नियोजन कार्यक्रमाची सुरुवात 1952मध्ये केलेली आहे. पुढचा प्रश्न क्रमांक 10वा आहे, शिक्षण आणि मनुष्यबळ यासंबंधित उल्लेख कितव्या पंचवार्षिक योजनेमध्ये करण्यात आला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, चौथ्या पंचवार्षिक योजनेमध्ये शिक्षण आणि मनुष्यबळ यांचा उल्लेख हा करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न क्रमांक 11वा आहे, NEFT आणि RTGS या संकल्पना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? तर या संकल्पना संबंधित आहेत बँकिंग सेवांशी. RTGS आणि NEFT या संकल्पना बँकिंग क्षेत्राशी संबंधित आहेत. पुढचा प्रश्न क्रमांक 12वा आहे, विद्युत बल्बमध्ये वापरली गेलेली तार ही कोणत्या धातूपासून बनवलेली असते?
प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी टंगस्टन. टंगस्टन या धातूपासून ही तार बनवलेली असते, विद्युत बल्बमध्ये वापरली जाते. पुढचा प्रश्न क्रमांक 13वा आहे, मधुरा गीत गात आहे या वाक्यातील काळ कोणता आहे? तर या वाक्यातील काळ आहे मधुरा गीत गात आहे वाक्यातील काळ आहे अपूर्ण वर्तमान काळ. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14, पुढीलपैकी विशेषण नसलेला पर्याय कोणता आहे? तर यापैकी विशेषण नसलेला पर्याय आहे ऑप्शन क्रमांक सी खोपट हा विशेषण नसलेला पर्याय आहे, बाकी सर्व हे विशेषण आहेत. पुढचा प्रश्न क्रमांक 15वा आहे, जगातील सर्वाधिक रेशीम उत्पादन कोणत्या देशामध्ये होते? तर जगातील सर्वाधिक रेशीम उत्पादन हे चीन या देशामध्ये होते. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी चीन. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16वा आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे सध्याचे गव्हर्नर शक्तिकांत दास हे कितव्या क्रमांकाचे गव्हर्नर आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 25व्या क्रमांकाचे गव्हर्नर आहेत शक्तिकांत दास हे रिझर्व्ह बँकेचे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 17वा आहे, गुगल स्टेशन मिळवणारे जगातील पहिले शहर कोणते आहे? तर गुगल स्टेशन मिळवणारे जगातील पहिले शहर आहे महाराष्ट्रामधील पुणे हे शहर. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 18वा आहे, पेट्रोलियम शुद्धीकरणासाठी खालीलपैकी कशाचा वापर केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी धुण्याचा सोडा याचा वापर केला जातो पेट्रोलियम शुद्धीकरणामध्ये. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 19वा आहे, महाराष्ट्रात कोणत्या मोसमी वाऱ्यापासून पाऊस पडतो? तर महाराष्ट्रामध्ये ऑप्शन क्रमांक ए नैऋत्य मोसमी वाऱ्यांपासून पाऊस पडतो. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए नैऋत्य मोसमी वारे. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 20वा आहे, महाराष्ट्र पोलीस दलाचे सर्वोच्च पद कोणते आहे? तर महाराष्ट्र पोलीस दलाचे सर्वोच्च पद आहे ऑप्शन क्रमांक बी पोलीस महासंचालक हे पद महाराष्ट्र पोलीस दलाचे सर्वोच्च पद आहे. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 21 आहे, इंडिया विन्स फ्रीडम हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर हे पुस्तक लिहिलेलं आहे ऑप्शन क्रमांक सी मौलाना कलाम. मौलाना अबुल कलाम यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे इंडिया विन्स फ्रीडम. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 22वा आहे, 2022 या वर्षाचा राष्ट्रीय तानसेन पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पंडित गणपती भट यांना हा 2022 या वर्षाचा राष्ट्रीय तानसेन पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 23वा आहे, जिल्हा परिषदेमध्ये सर्वात महत्त्वाची समिती कोणती असते? तर जिल्हा परिषदेमध्ये सर्वात महत्त्वाची समिती असते स्थायी समिती. या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी स्थायी समिती ही जिल्हा परिषदेमधील सर्वात महत्त्वाची समिती असते. पुढचा प्रश्न पाहूया, पहिल्या केंद्रीय महिला कॅबिनेट मंत्री कोण होत्या? प्रश्न क्रमांक 24वा आहे, पहिल्या केंद्रीय महिला कॅबिनेट मंत्री या होत्या राजकुमारी अमृता कौर या पहिल्या केंद्रीय महिला कॅबिनेट मंत्री होत्या. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 25वा आहे, निष्काम कर्ममठची स्थापना खालीलपैकी कोणी केली आहे? तर निष्काम कर्ममठ याची स्थापना केलेली आहे महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी निष्काम कर्ममठाची स्थापना केलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 26वा, भारतातील पहिली भूविकास बँक कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आली? तर भारतातील पहिली भूविकास बँक जी आहे पंजाबमधील झांग या शहरामध्ये सुरू करण्यात आली, ही भारतातील पहिली भूविकास बँक. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 27, नववधू प्रिया मी बावरते ही कविता खालीलपैकी कोणत्या वृत्त प्रकारातील आहे? तर नववधू प्रिया मी बावरते ही जी कविता आहे ही नववधू या वृत्तप्रकारातील आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 28वा आहे, महाराष्ट्राच्या पश्चिम किनाऱ्याला लागून कोणता समुद्र आहे? तर महाराष्ट्राच्या पश्चिम किनाऱ्याला जो आहे हा अरबी समुद्र आहे महाराष्ट्राच्या पश्चिम किनाऱ्याला. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 29, बचपन बचाव हे आंदोलन कोणी सुरू केले? तर बचपन बचाव हे जे आंदोलन आहे हे सुरू केलेलं आहे ऑप्शन क्रमांक 1 कैलास सत्यार्थी यांनी. समाजसेवक आहेत कैलास सत्यार्थी आणि यांनी हे बचपन बचाव हे आंदोलन सुरू केलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 30वा आहे, भारतीय असंतोषाचे जनक असं कोणाला संबोधलं जातं? तर भारतीय असंतोषाचे जनक जे आहेत लोकमान्य टिळक यांना संबोधले जाते भारतीय असंतोषाचे जनक. तर हा होता पोलीस भरती सराव प्रश्नसंच 2. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे कळवा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले किती प्रश्नाची उत्तरे बरोबर आली कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. धन्यवाद.